नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, मी एक पानाडी मित्र आहेत माझे, त्यांचं नाव नाही सांगणार, परंतु एक गोष्ट ऐकण्यात आली की बाबा फक्त कॉपरचे तांब्याचेच रॉड ड्राय लाईनला किंवा चालू लाईनला व्यवस्थित काम करतात असं त्यांचं मत होतं. परंतु माझं मत आहे की रॉड कुठलेही असो, कॉपर असो, लोखंड असो किंवा ॲल्युमिनियम असो, कुठल्याही प्रकारचे रॉड असो, ते सगळे सगळ्या प्रकारे काम करतात, फक्त तुम्हाला ते वापरता येणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक पाण्याच्या धारेवर प्रयोग करून दाखवणार आहे. तर हा प्रयोग पूर्ण बघा, मग तुम्हाला कळून जाईल की बाबा कुठल्या प्रकारचे रॉड कसे काम करतात. तर मी आता तुम्हाला एक पाण्याची धार दाखवणार आहे. हा माझा रेग्युलर लोखंडी रॉड आहे, अकरा इंची. तर अकरा इंची रॉड, पाण्याची धार दाखवली, धार दाखवली आणि याने धार सोडून दिली. हा अकरा इंची लोखंडी. त्याच्यानंतर मी दाखवतोय ॲल्युमिनियम, अकरा इंची एक फूट असेल तर हा ॲल्युमिनियमचा आहे. तर सगळे रॉड कसे एकसारखंच काम करतात हे ह्यात तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता बघा, ही पाण्याची तीच धार आहे, पण ही पण कोरडी आहे. तर ॲल्युमिनियमने पण ही धार सोडून दिली सोडून दिली. तर हा तिसरा प्रकार आहे ॲल्युमिनियमचा, हा हँगरचा रॉड आहे. सगळे प्रॅक्टिसचेच रॉड आहेत, मी फक्त तोच एक लोखंडी रॉड वापरतो. तर हा ॲल्युमिनियमचा प्रॅक्टिसचा रॉड आहे, याने पण धार दाखवली पी के टेक्निकनुसार दहा ते पंधरा सेकंदात याने पण सोडून दिलं. तर हा तर रामबाण इलाजच आहे, ज्याच्यावर ड्राय पाण्याची धार लागतच नाही. तर बघा, हा रॉड तर हलणारच नाही. तर या रॉडमध्ये कुठल्याच प्रकारचं मुवमेंट येत नाही. तर मित्रांनो, काही पानाडी असं म्हणतात की अल कॉपरचे रॉड चांगले, काही म्हणतात ॲल्युमिनियमचे रॉड चांगले, काही म्हणतात पंचधातूचे चांगले, परंतु माझं एकच मत आहे, तुम्ही रॉड कुठलेही वापरा, तुमची टेक्निक परफेक्ट असेल तर तुम्हाला सगळ्या पाण्याच्या धारा जाणवतील, सगळ्या प्रकारचं पाण्याच्या धारामध्ये पाणी आहे का नाही हे पण तुम्हाला व्यवस्थितरित्या कळू शकतं. फक्त तुमची टेक्निक परफेक्ट पाहिजे, मग तुमच्या हातात रॉड कुठलाही असो. तर आता आज मी अजून एक नवीन प्रयोग दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आता इथं पाण्याची धार होती, आता मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक पाण्याची धार दाखवली, दिसते ना क्लिअर? तर हा रॉड बघा हल्ला आणि हा रॉडचा रिस्पॉन्स बघा. तर हा प्रकार आहे, हा एक नवीन प्रयोग आहे माझ्याकडचा, जमल त्यांनी वापरून बघा. हा एकदम पोकळीत पकडतोय, कारण आहे त्याचं. तर हा रॉड फिरतोय का? नाही फिरत. म्हणजे कुठलीही टेक्निक असो, तुमच्या हातात कुठल्याही प्रकारचा रॉड असो, महत्त्वाचं काय आहे, तुमची टेक्निक महत्त्वाची आहे, तुमचे प्रयोग महत्त्वाचे आहेत, तुम्हाला काय येतं हे महत्त्वाचं आहे, ना की तुम्ही कुठल्या प्रकारचे रॉड वापरता हे महत्त्वाचं आहे. बरेच पानाडी मित्रांना अशी सवय झालेली आहे की बळच एखाद्या गोष्टीचं प्रमोशन करण्यासाठी, मी तर लोखंडावरच भरोसा करतो, परंतु काही जण म्हणतात कॉपरचे वापरा, काय म्हणतात ॲल्युमिनियमचे वापरा, काय पंचधातूचे वापरा, परंतु यामध्ये तथ्य काहीच नाही मित्रांनो. सगळ्या प्रकारचे रॉड, सगळ्या प्रकारचं पाणी, सगळ्या प्रकारच्या ड्राय धारा दा दाखवू शकतात. फक्त माझ्या म्हणण्याप्रमाणे तुमची टेक्निक ही महत्त्वाची असते. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं मी विधान एक करतो आहे की बरेच पानाडी मित्र मला लाईव्हवर विचारतात की कुठल्या प्रकारचा धातूचा रॉड वापरला पाहिजे. तर माझं <coughs> एकदम स्पष्ट मत आहे की आपल्याला सगळ्यात सोपं आणि लगेच अवेलेबल होणारं हे लोखंड आहे, बांधकामाचं लोखंड. हे धातूचे रॉड तुम्हाला घरच्या घरी बनवता येऊ शकतात, हे लगेच मिळतात. म्हणून मी नेहमी लोखंडाच्या धातूच्या रॉडला नेहमी प्रेफरन्स देतो, कारण याच्यामुळं तुम्हाला रॉड बनवणं सोपं जातं. एखाद्या स्पेशल रॉडची वाट पाहण्यापेक्षा जर तुमच्या घरात लोखंडाचे रॉड असतील तर ते बनवून वापरणं चालू करा, जेणेकरून जर तुमची टेक्निक परफेक्ट झाली तर मग तो धातूचा रॉड कुठल्याही धातूचा असू द्या, काहीही फरक पडत नाही. आज मी हा क्लेम करतोय आणि मी काही पानाड्यांना स्पेशल खोडून काढण्यासाठी, त्यांच्या म्हणण्याला खोडून काढण्यासाठी हा रॉडबद्दलचा हा स्पेशल व्हिडिओ आज मी यूट्यूबवर टाकत आहे. ज्यांना आवडेल त्यांनी या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, तसंच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला नाही आवडला, माझं मत चुकीचं वाटत असेल तर नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की मांडा. धन्यवाद.